सय्यद साहेब, आम्ही लातूर शहरामध्ये राहतो. हे शहर, लातूर शहर स्वच्छतेचं आहे असं फक्त त्या वाजंत्रीवरून, वाजण्यावरून आणि जाहिरातीवरून दिसतं. घंटागाड्याच्या संदर्भामध्ये अनेकांच्या तक्रारी पूर्वीपासून आहेत, आत्ताही आहेत. कुणाकडे येते, कुणाकडे येत नाही. आली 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 म्हणले की निघून जाते. टाकायचं म्हणले की तोपर्यंत ते भरलेलं असतं. मुळात कचरा भरून कुठून तुम्ही आणलेला असतो आणि ते फक्त वजन काट्यासाठी असतो आणि कचरा कुठला तरी दुसरीकडून आणलेला असतो. अशा बऱ्याच तक्रारी आहेत. टेंडरविषयीच्या तक्रारी आहेत, त्या गुत्तेदाराच्या तक्रारी आहेत. हा टेक्निकल मुद्दा आहे. पण नवीन आलेल्या मनपाच्या आयुक्त ह्या अतिशय धाडशी आहेत. ते ज्याप्रमाणे अतिक्रमणावर आपले हातोडे चालवत आहेत, ते कचरा कुंड्यावर त्यांनी हातोडे चालवावे. कचऱ्यामुळे रोगराई होते हा जागतिक सिद्धांत आहे. कचराच रोगराई आणतो. जर कचरा कंट्रोल केला, गल्ली बोळातले साचणारे ढिगं जर कमी झाले तर रोगराई पसरणार नाही. डुकरं आणि ढेरं, ढिगारे आणि डुकरं, त्या ढिगाऱ्यातून डुकराची पिल्लं बाहेर निघतात. इथपर्यंत जर या लातूरची अवस्था असेल तर आपल्याला ह्याच्यावर प्रचंड मोठं आंदोलन उभं करावं लागेल. कारण जागोजागी ढिगे ढिगं आहेत आणि जिथे जावं तिथं ढिगं आहेत. पहिले लातूर हे शैक्षणिक शहर होतं, आता कचऱ्यांचं आणि कचऱ्याच्या ढिगाचं शहर आहे असं आमचं म्हणणं आहे.
सांगा साहेब.
लातूर शहरामध्ये एक एक दीड दीड महिना गटरी काढायला येणार झालेत. कचऱ्याचे ढिगेच्या ढिगं लागलेत. नंबर 1 वार्डमध्ये दुनियाचा कचरा आहे, गटरी काढणार झालेत. गाड्या येऊ आहेत तर कचरा भरून येऊ आहेत. नगरपालिकेचे लोक दिसणार झालेत. अशी परिस्थिती झाली. कोणत्याही भागामध्ये चला, लातूर शहर कचऱ्यानं गचागच झालेला आहे. कसल्याही परिस्थितीत कचरा उचलायला कुणी तयार नाही. हॉटेलवाल्याकडून कचरा घेऊन जाते, 200-100 रुपये देते हॉटेलवाला, त्याच्याकडून कचरा घेऊन जाते. गोरगरिबाचा कचरा उचलायला तयार नाही. गाडी आली तर गाडीसोबत माणूस नाही, फक्त ड्रायव्हरच राहतो. कचरा टाकणार कोण मध्ये? अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
सांगा.
माझं नाव समीर चौधरी आहे आणि मी इंडियानगर या भागात राहतो, वार्ड क्रमांक 9मध्ये. कचऱ्याची गाडी येणार झाली इकडं, तर कचरा टाका कुठं आम्ही? आणि कचऱ्यावाल्याला फोन केल्यानंतर, गाडीवाल्याला फोन केल्यानंतर त्यांना म्हणतो की जे आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी गाडी दुरुस्त करून देणार झालेत. मागे 20-22 दिवस ते आले नाहीत. त्याच्यानंतर 2 दिवस आले आणि त्याच्यानंतर आता 5-6 दिवस झालं त्यांनी आमच्या घराकडे फिरकले नाही. तर कचरा टाका कुठं? आणि कचरा
गाडीवाल्याला विचारल्यानंतर काय सांगतात, काय उत्तर देतात?
गाडीवाल्यांना विचारल्यानंतर त्यांनी उत्तर असं देतात की त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी गाडी दुरुस्त करून देणार झालेत. गाडी गॅरेजमध्ये त्यांनी मागे 20 दिवस जे आले नव्हते, 20-22 दिवस त्यांनी गाडी गॅरेजमध्ये लावले ते, परंतु त्यांचं काम, गाडीचे काम करून दिले नाहीत त्यांनी. त्यामुळं त्यांनी थोडंफार तसंच दुरुस्ती करून घेऊन आले 2 दिवस. त्याच्यानंतर अजून 5-6 दिवस झालं, आता अजून गाडी नाही.
त्यांना तुम्ही विचारल्यानंतर ते काय सांगतात, कुणाला बोला, कोणते मालक आहेत, कोण टेंडरवाले आहेत?
टेंडरवाले त्यांचे सतपाल का सर काय त्यांनी नाव सांगितले होते, पाल साहेब यांचं नाव सांगितले होते आणि असं सांगितले होते की त्यांना बोला. माझी गाडी तर गॅरेजमध्ये होती 20-22 दिवस, परंतु त्यांची काही दुरुस्त करून देण्याची तयारी नाही. तर त्यांनी स्वतः म्हणलं की मी गाडी घेऊन येऊन कसं, आणि ते मेकॅनिक त्यांना सांगतो की जर गाडी घेऊन गेलो तर ते त्याचं इंजन बसणार आहे, तर त्या हिशोबाने त्यांनी गाडी घेऊन आले नाहीत.
काय सांगताल महानगरपालिकेचे आयुक्त मॅडमना?
तर ह्या कचऱ्याचं निवारणासाठी काहीतरी उपाययोजना करण्यात यावी, नाहीतर कचरा आम्ही कुठं टाकावं? जर रस्त्यावर नेऊन टाकलं तर ते पूर्ण घाण होऊन गटारी जात आहे आणि त्यामुळं गटारी तुंबते पावसा पाण्यानं आणि तेच पाणी त्याच्यामुळं मच्छर पण जास्त होते, आजार उद्भवतो. तर त्याची उपाययोजना करून द्यावी मॅडमनी.